बापा कुंता, का झालं तुला हं? ताई का सांगू, रात्रभर असा तापानं झोडलं ना बापा. अं, सर्दी आणि नाकातून पाणी जा वाहते माझ्या. अं, अरे बापरे, अशीच लेटली आहे ना, काही पांघरली बिंगरली काही नाही हं? औषधी गिवषधी घेतली की नाही का? अं, झाले ताई, रात्रीच मग डॉक्टर साहेब आले होते, अं, दोन इंजेक्शन लावून दिला, अं, गोळ्या वगैरे दिला. आता ताप गिप कमी आहे, पण ताई असा ढिला ढिला लागते ना, सर्दी ना, एवढा डोका दुखून राहिला, काही सांगू नको ताई. हो, सर्दीच्या तसा वाटतेच म्हणा, दोन तीन दिवस काही निघत नाही सर्दी लवकर. ते विक्सचा वापारा वगैरे घेतली नाही का हं? गरम पाण्यात विक्स टाकून मस्त वापारा घ्यायचा, त्याच्याने ना लवकरच सर्दी पिकते. नाही घेतलं ताई, नाही घेतलं. विक्स आहे का? मी गरम पाणी करून आणून देतो, घेऊन घे वापारा. विक्स नाही आहे, गुड्डीला पाठवली आहे दुकानामध्ये. ताई झाली का तयारी तुझी गावी जायची? हो तयारी तर झाली, पण तुझे भाऊजी आता कुठे गेले आहेत तर माहीत नाही, घरी नाही आहेत. मग हे गुड्डी आली सांगायला मम्मी बोलवते म्हणून, तर म्हणला जाऊन पाहते बापा. सांगायला बसली मम्मीला ताप आला म्हणून. का करते ताई, हे ना गुड्डीच्या पप्पांना आधी सर्दी झाली, हं, एकदम जोरदार. त्यांना एक दिवस ताप राहिला, त्यांची सर्दी मला आली. हो, हे सर्दी ना लागोटीच राहते, एका घरच्या एका व्यक्तीला झाली की बरोबर दुसऱ्या व्यक्तीला होते, सगळा घर उजवून टाकते हे सर्दी. हो बापा, मी म्हटले गुड्डीला आणि गुड्डीच्या पप्पांना तुम्ही तिकडे झोपा बाहेर, इकडे झोपाच नको म्हटले. रात्री एकटीच झोपली मग इकडे मी. अं, कशाला बोलवले तर काही बनवून देऊ का हं? नाही नाही ताई, अं, खाल्ली ना चाय तोस वगैरे झाला खाऊन. अं, मी म्हणत होती आता माझी तब्येत तर एवढी खराब आहे, हं? असं वाटत नाही मी राखी बांधायला जाऊ शकते म्हणून. तर तू चालली ना गावी, राख्या देते मी आणि देऊन देशील जाता जाता हं, आईच्या इथं. अं, नाही तर बांधून देशील बाई तू हं? आता आज आराम आहे म्हणते ना, सायंकाळपर्यंत आराम होईल तर उद्या चालली जाशील ना. नाही वाटत बापा, मला नाही वाटत असा अं, आराम होईल म्हणून. अं, एकदम अशक्त अशक्त वाटून राहिला ताई. ठीक आहे बापा, देऊन दे मग राख्या. अं, बस ना ताई थोडा वेळ, गुड्डीला येऊ दे, गुड्डी देते काढून. अंगावर ओढून घे ना, हं? अंगावर ओढून घे चांगली, ओढून मस्त झोप, पचिना वगैरे येऊ दे, मग पाय कसं ताप निघते तर तुझ्या. ओढलं नाही काही नाही, अशीच आहे लेटली. आणि पाहुणे गेले का? हो ताई, सकाळीच गेले आज. आणि राधाताई गेली का? हो हो, आताच गेल्या, थोडा वेळ झाला. ताई गोळी खायची आहे, पाणी आण बरं थोडासा. हो आणून देतो. कुठं गेले बाबा, आता पटकन येतो म्हणाले आणि गायब आहेत. ते ना असेच करतात, माझ्या माहेरी जायचा राहिला की असेच करतात, नुसता टाइमपास. ए सोनू, सोनू, ए सोनू.
काय झालं मम्मी?
सोनू, तुझे पप्पाजी आले का?
माहीत नाही ना मम्मी, पप्पाजी कुठे गेले?
का माहीत बापा, काही सांगून नाही गेले, येतो म्हणाले आता आणि गेले बापा. त्यांच्या गेल्यावर मी आंघोळ गिंगोळ केली हं? तरी याचेच आहेत. जाऊन पाय बरं तिकडे चौका गिवकात आहेत का का आता?
ठीक आहे ना मम्मी, जातो.
शांतताई, ओ शांतताई. अरे ललिता, ये ये बस. ताई, कुठली तयारी आहे का? राखी बांधायला चालली. बापा ताई, जायचेच आहात का तुम्ही? हो बापा, जायचेच आहे. आता पाहुण्या बिवण्या होत्या घरी, त्यांना ठेवून कशी गेली असती? आता आज चालली जाते म्हटले. कधी गेले तर पाहुणे? मग अशीच गेल्या सकाळी आठ एक वाजेकडे. आणि ललिता, तू कधी गेली होती तर राखी बांधायला? मी ना मी मंगळवारीच गेली होती आणि काल आली मग. असं का? बाबुराव भाऊसोबत गेली होती का? का नाही ना ताई, एकटीच गेली होती. यांना चला म्हटली तर मी नाही येत म्हणतात, तूच जा म्हणतात आणि राखी बांधून ये म्हणतात. गेली बाबा मग. आहे ना माझ्या बापाची बस जिंदाबाद, अर्धी तिकीट लागते. हो हो, तो पण चांगलाच आहे म्हणा. पण ताई, काही खरी नाही रे बाबा बसनं. एवढी गर्दी एवढी गर्दी या राखीमध्ये आणि दिवाळीमध्ये खूप गर्दी राहते बसमध्ये. आता अर्धी तिकीट झाली आहे म्हणून माणसं ना बायांसोबत जातच नाही. असं पेट्रोलला दोनशे रुपये लागतील म्हणतात हं? आणि पन्नास रुपयामध्ये तुझ्या जाणं येणं होते म्हणतात आणि जा म्हणतात. हो, त्यांच्या इथं बरोबरच आहे ना. कसा कसा बरोबर आहे ताई? कुठं जातात का असे हं? आता राखीनिमित्त जाणं होते तर नाही म्हणतात. मोठे कामं राहतात त्यांच्या मागे. कामं बिमं तर कवडीचे नाही करत. ह्या पानठेल्यात बसतील, त्या पानठेल्यात बसतील. मोठे हाल होतात बाबा बसमध्ये. हं? ज्यांना सीट मिळाली त्यांना मिळते. मी तर उभ्या उभ्याच गेली आणि काल तरी आता याच्या वेळेस मिळेल बाबा म्हटले सीट, कालही सीट नाही मिळाली. असा ना थकल्यासारखा वाटत होता. ललिता, मग घेतली का साडी? साडी घेईन म्हणत होती ना, लाडली बहन योजनेचे पैसे मिळाले का? कुठं ताई, कुठं साडी घेतली? त्या दिवशी मंगळवारी गेली, घरूनच उशीर झाला होता बँकेत जाईन म्हटले तर. तरी पण गेली बँकेमध्ये तर जेवायची सुट्टी झाली होती. मग म्हणलं आता तिकडेची बस मग मिळणार नाही, तीन वाजेची बस राहते, मग दुसरी बस काही जात नाही. हं, राहू दे म्हटले, आता नंतर घेईन. असं आता पैसेही काढून नाही आणले का? नाही ना, नाही आणले. तुम्ही आणले का मग? नाही नाही, गेलीच नाही. आता आज जाऊन म्हणतो जाता जाता. आता लवकर जाऊन तर होईल बँकेचं काम, नाही तर कुठं होईल. ते सोनूचे बाबाही कुठं गेले आहेत तर माहीत नाही, असेच आहेत. हं, येतील कोणत्याही कामानिमित्त गेले असतील. नाही ललिता, हे असेच करतात. कुठं जायचं झालं ना गावी बिवी, हं, असेच गायब होतात. आणि खास करून तर माझ्या माहेरी जायचं राहिलं ना तर होतातच गायब. घरी तिकडे टाइमपास करतात. आणि ललिता, काहून तर तू एकटीच गेली होती, मग राहता नाही आला? मस्त दोन तीन दिवस राहायला पाहिजेत होता एकटी गेली तर. राहिली असती, पण माझी मोठी नणद त्या आल्या ना काल सायंकाळी, त्याच्यामुळे मग लवकर यावं लागलं मला. असं का? आता आपल्या घरी पाहुणे आणि मी बाहेर राहिली असते का? सांगितली नाही का तू? अं, आज आल्या असत्या त्या. नाही बाबा, तशी म्हटली असती तर म्हणलं असती का पाय माझी भावजे मला आज नको या, उद्या या अशी म्हणते म्हणून. कशाला बापा, आणि हा चिकू नाही आला का राखीला? नाही आला म्हणते, माझी बहीण नाही येत म्हणते, नाही येत म्हणते मी म्हणते. हो ना ललिता, हे पौर्णिमा तर आलीच नाही ना. हां, दिवाळीलाही नाही आली, आता राखीलाही नाही आली. कधी येते तर? तू तर मागे म्हणत होती ना राखीला काहीतरी येणार आहे म्हणून. म्हणत तर होती राखीला येईन म्हणून. पहा ना आता राखी चालली गेली. हां, नाही आली, आता फोनही नाही आला तिचा. कधी येतात तर का माहीत आता. अशी ना माझ्या पोरीची आठवण येऊन गेली आहे. फोन वगैरे करते, व्हिडिओ कॉल वगैरे करते, पण दिसते वगैरे चेहरा हं, सगळाच. पण कसा किती आता दोन वर्ष होतील ना गावी नाही आली तर. आणि ललिता, चिकूची आत्या आली म्हणते तर एकटीच घरी ठेवली ना, तू इकडे आली का? हां, आणली का नाही मग बसायसाठी? नाही ना, त्या घरी नाही आहेत, त्या आपल्या बहिणीच्या घरी गेल्या, कावेरी ताईच्या घरी. असं का? येतील ना मग बसायला, आता राहणार आहेत का नाही यापर्यंत? असा असा लंबा गाव तर आहे मग. हो, आता आल्या तर म्हटली राहा आता कन्हैयापर्यंत, नका जाऊ म्हटली. तुमचे झाले का कन्हैयाचे बोवडे भरून? हो हो, काल भरली मी. आमच्या घरी ना शेनीच नाही आहेत म्हणून म्हणली शेनीसाठी जाते शांतताईच्या घरी. असा गौऱ्या पाहिजेत नाही, इकडे गाईच्या कोठ्यातच आहेत ठेवल्या, इकडे घरी नाही आहेत. तिकडे आहेत का? हो, ह्या सोनूला आण म्हटली तर त्यानाही दोनच आणला फक्त मोजून, तर ते दोन मलाच लागले. आता माझी तयारी झाली आहे, हं? काढायला जाईन तर सगळी साडी बिडी भरेल माझी. एक काम करा ना ललिताताई, तुम्हीच काढून घ्या आणि नेऊन घ्या. नाही नाही बापा, मी एकटी नाही जात तिकडे तुमच्या कोठ्यामध्ये, फालतूमध्ये कोणी नेतील आणि मग माझ्याच नाव होईल.
मम्मी
दिसले का तुझे पप्पाजी कुठं आहेत?
सलूनमध्ये होते ना मम्मी, येऊन राहिले.
असा हे सलूनमध्ये गेले असतील. अरे सोनू, जा बरं या ललिता काकूसोबत, त्या कोठ्यातून दोन तीन गौऱ्या काढून देशील. हो चल बरं, चल बरं सोनू, चल का मग.
हो हो काकू येतो ना. बापा तयारी तर होऊनच गेली आहे. शांता तिकडेच राहणार होतो का मी सोनूला पाठवली तर?
अहो तर तुम्ही तसेच आहात ना, सांगून नाही जाता येत का तुम्हाला कुठं जाता तर? सांगायला का झाला होता की मी सलूनमध्ये जातो की काही म्हणून?
अरे वावराकडे गेलो होतो ना, वावराकडून आलो तर म्हणलं आता करून घेतो थोडीशी दाढी बिडी, सासूरवाडीला जायचं आहे तर चिकन बिकन चांगला होऊन जायचं नाही का?
<laughs> बरं झालं बरं झालं आता सलूनमध्ये गेले ना, करून आले तर दाढी पिढी, नाही तर ओळखलंच नसता तुम्हाला. नाही
असंच चाल म्हणते का? हं? थोडासा चेहरा बिहरा करावा लागते ना. कसा दिसते शांत आता माझा चेहरा?
<laughs> एक नंबर दिसते, एक नंबर, एकदम लाली येऊन गेली तुमच्या चेहऱ्यावर. नजरेचा एक काळा टीका लावून देते बापा मागे, नाही तर नजर लागून जाईल.
हो आता लागते नजर.
अहो चला ना लवकर, किती वेळ कराल तर माहीत नाही.
बापा मोठी घाई येते, माहेरी जायचा राहिला का, मोठे लवकर लवकर कामं होतात तुझे तर.
अहो तर बँकेमध्ये जाईन म्हणत होती, आता काही बँकेचं काम होत नाही. अजून राख्या घ्यायच्या आहेत, पेढे घ्यायचे आहेत, वेळ नाही लागत का?
तूही ना शांता त्या दिवशीच घेता नाही आला राख्या हं? गावात आले होते ना विकायला, तर घेतली नाही ना काही नाही. आणि शांता त्या मंजुळा काकून लावला आहे ना, घरीच तर दुकान लावलं आहे, हं? तिथून काऊन नाही आणली?
हम्म, आता म्हटले आपल्याला जायचंच आहे ना, पेढे बिडे घ्यावं लागतात, तर म्हणले सोबतच घेऊन टाकीन, म्हणून नाही आणले.
आता पेढे घेशील का? पेढे कशाला लागतात?
बापा कसे आजी तुम्ही हं? पेढे कशाला लागते म्हणतात? आता राधाताईंना राखी बांधला तुम्हाला तर पेढे नाही आणला का?
अं, आणलं ना, पण केळी वगैरे घेशील तरी होते ना.
हो मोठे हुशार आहे, मला केळी घ्यायसाठी सांगता. चला चला पटकन चला.
शांता कुंता वगैरे गेले का?
अहो नाही गेली कुंता, तिला ना खूपच ताप आला रात्री.
काय म्हणते तापाला? काल तर चांगलीच होती ना.
हो काल चांगलीच होती, पण तब्येत बिघडायला काही लागते का? त्या जावयांना झाली होती खरं सर्दी, हं? आता त्यांची सर्दी आराम झाली असेल, हिला झाली. त्यांनाही ताप होता खरं एक दिवस, मग आता हिलाही ताप आला.
तू गेली होती का? तुला माहित आहे तर?
हो ना जी, मी गेली होती ना. हो बरोबर बापा, ब्रेकर वगैरे पाहत जा, कसे तर उदनातच नाही त्या गाडी.
अरे बी- दिसलाच नाही ना समोरचा ब्रेकर.
हम्म, लक्ष इकडे होता ना, कुठं दिसणार आहे तुम्हाला? हं? गोष्ट सांगता.
गोष्ट सांगतो पण लक्ष तर माझ्या समोरच आहे ना.
नाही नाही, आता तुम्ही गोष्ट बिष्ट काही सांगू नका, पूर्ण लक्ष समोर ठेवा तुम्ही. आता किती जोरात उदनावलं मला.
<laughs> नाही उदनवत ना, चांगली पकडून बस मला.
पकडूनच तर बसली आहे, हं? पहा ना हात धरली आहे तरी.
दोनही हात पकड ना, दोनही हात पकड.
नाही नाही, दोन हात नाही पकडत, ठीक आहे एकच हात बरोबर आहे. ते पहा समोर समोर पहा, समोर गाडी येऊन राहिली.
हो ना बापा शांता, मला दिसते ना, हं? मला दिसत नाही का?
हो आणि कुंताना राख्या दिल्या नाही, हं? ते जाता जाता द्यावं लागतील बापा.
पाय आता तूच सुरू केली अजून गोष्ट्या ना, मग मला म्हणते गोष्ट्या नको करा.
ओ ओ नाही करत नाही करत, मग सांगते तुम्हाला सगळं.
हम्म, चालले जाऊ ना, रोडवरच आहे गाव, कसा कुठं आतमध्ये जावं लागते.
आता मी चुप राहिली तर तुम्ही बोलून राहिले.
अं, चल चल नाही बोलत.